की लोकशाही रुजायची असेल तर तुम्हाला शिक्षण जे आहे ना ते वरच्या वर्गाला नाही तर खालच्या वर्गाला जास्त दिलं पाहिजे. नाही नाही, समाजाला, खालच्या समाजाला जास्त दिलं पाहिजे, जेणेकरून ते जास्त प्रभावी होईल आणि ते संवादी होतील. तर मुळात बालकांना कसं पाहण्यापेक्षा बाबासाहेबांनी शिक्षणाला जास्त महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून <clears throat> हा जो मुद्दा आहे की सक्तीचं आणि मोफत शिक्षण असलं पाहिजे, बालकामगार नसले पाहिजेत, हे जे बाबासाहेबांनी संविधानामध्ये टाकलेलं आहे हे मुद्दे, त्या ह्याच्यात ते लोकशाहीची म्हणजे कारण की ते सामाजिक न्यायाच्या दृष्टीने आणि लोकशाही स्ट्रॉंग करण्यासाठीचा मुद्दा आहे. आपण समाज म्हणून पाहतो, म्हणजे असं एक व्यक्ती म्हणून बोलत नाही त्याबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा.
हॅलो, मला असं विचारायचं आहे की तुम्ही म्हणालात की RSSची स्थापना पण सेपरेटिस्ट आयडिओलॉजीवरती झाली होती, तर मला ह्याच्याबद्दल अजून जाणून घ्यायला आणि वाचायला आवडेल, तर तुम्ही काही सूचना, रेकमेंडेशन देऊ शकाल का?
नुराणींचं RSSवरती पुस्तक आहे, AG नुराणींचं, ते खूपच चांगलं आहे. शमशुल इस्लाम ह्यांचे पुस्तकं चांगले त्याच्यावरती. आणखीन मराठीमध्ये वाचायचं असेल तर रावसाहेब कसबेंचं झोत वाचा, सर्वात चांगलं. अगदी सुरुवात रावसाहेब कसबेंपासून करा. झोत इथे सुगावा आहे, सुगावाकडे त्यांचं पुस्तक भेटेल तुम्हाला. हां, आणि खूप चांगलं क्लासिक अकॅडमिक चांगलं पुस्तक पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला खरंच वाचायचं असेल तर AG नुराणींचं RSS नावाचंच पुस्तक आहे, डॉक्युमेंटेड, फर्स्ट क्लास डॉक्युमेंटेड पुस्तक आहे ते, तुम्ही वाचू शकता आणि खूप भेटतील. म्हणजे DN Jha ह्यांचं गोळवलकरवरचं पुस्तक आहे, त्यांनी त्याच्यामध्ये त्या सगळ्या त्या मुद्द्यांना घेतलेलं आहे की कसे सेपरेटिस्ट होते सगळे.
एका मैत्रिणीच्या ह्याच्यामध्ये चर्चा चालली होती की सामाजिक काम एकत्र करताना तर संस्कार भारतीचे प्रयोग किंवा कार्यक्रम घ्यायला पाहिजे, आणि बोलणं असं होतं की चांगलं आपण घ्यायचं त्यांच्याकडनं. तर मी स्पष्टपणे नकार दिला, पण अशा पद्धतीची जर जनरल किंवा सुशिक्षित लोक जे काम करतायत.
प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला आहे ना, ज्यांना परिवर्तन करायचं आहे त्यांनी एकदा फुले आंबेडकर वाचावा, बेसिक वाचावा. त्याचं कारण हे आहे की संस्कार भारती किंवा ह्या सगळे लोक हे ज्या प्रकारे तुम्हाला हिंदू नॅशनलिझमकडे घेऊन जातात, ब्राह्मणिकल नॅशनलिझमकडे घेऊन जातात, हां, ते समजून घ्यायचं तर ब्राह्मणवाद आहे काय हे कळलं पाहिजे. त्याच्यानंतर मग बाकीचा हा RSS काय आणि संघ काय हा काय पुढचा भाग आला. तर आपण संस्कृती ह्या नावावरती, संस्कृती नावावरती किती गोष्टी खपवून घेतो आणि त्याचं उदात्तीकरण करतो, हां, हे समजून घेण्यासाठी ती किती शोषणाची व्यवस्था आहे पण समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आमच्या महाविद्यालयामध्ये किंवा मला माहिती असणारे फेमिनिस्ट हे संघाचे मतदान करणारे आहेत आणि म्हणून ते फेमिनिस्ट कसे आणि मतदान करणारे कसे हा सगळा भाग मुद्दा आहे. मला असं वाटतं की शोषणाची व्यवस्थेचं विश्लेषण नसेल ना तुमच्याकडे, हां, म्हणजे मार्क्सिझम तरी वाचा कमीत कमी, तुम्हाला नाही वाटलं तर शोषणाच्या व्यवस्थेचं विश्लेषण नसेल तर मग हे सगळे घोळ होतात. मग चला रांगोळ्या चांगल्या आहेत ना, चांगलं बघा ना तिथे तुम्ही, हां, मग मोठमोठ्या रांगोळ्या बऱ्या वाटतात तुम्हाला, मग ते गाणे बऱ्या वाटतात तुम्हाला, मग त्यांच्यासोबतचे ते हे मग हा सगळा प्रकार आहे. तर मग तो हुतुतूचा खेळ बरा वाटायला पाहिजे तुम्हाला, तो ग्राउंडवरती चालतो तो झेंडा लावून. परंतु एकदा त्या खेळात घेऊन गेला तुम्हाला हुतुतूच्या की नंतर मग अफजल खान येतो, हा, अफजल खानाला काठीने मारायचं असतं तिथे. आणखीन मग सांगितलं जातं की आपल्यावरती कसा अत्याचार झाला आहे आणि तसं करत करत मग हे पोराचे डोके खराब होतात ना, मग तिथे जातात हुतुतू खेळायला,
खेळायला
पण काहीतरी वेगळेच ते आपले तिथून बाहेर पडतात. मग हा मुद्दा तुम्हाला त्या रांगोळीच्या कार्यक्रमात येतो ना संस्कार भारतीच्या. मला म्हणजे जेव्हा एकदा एका TV डिबेटमध्ये असं म्हणाले होते की बाबासाहेब आंबेडकरांचे विचार संघ मानतो, ते म्हणले ठीक आहे, मग बाबासाहेब आंबेडकरांचे annihilation of caste riddles in Hinduism ह्याच्यामधले विचार तुम्ही मान्य करता असं लिहून द्या. कारण की ॲनिहिलेशन ऑफ कास्ट बाबासाहेब असं म्हणतात की वेदशास्त्र पुराण ह्यांना डायनामाइट लावून उडवलं पाहिजे. डायनामाइटचा अर्थ असा आहे की ह्यांचं शास्त्राचं पावित्र्य नाकारलं पाहिजे. आता तुम्हाला हे मान्य करावं लागेल की हे आम्ही बाबासाहेबांचं हे जे वाक्य हे प्रमाण मानतो आता, है ना. मग तुम्हाला फक्त बाबासाहेब स्वीकारायचे कुठे, तर आम्ही मांडीला मांडी लावून सहभोजन करतो, हे नाही होत ना. हा भाग तुमच्या त्या संस्कार भारतीच्या वर्गांचा आहे की आपण रांगोळ्या काढतोय. <laughs>
सहभोजनाच्या पण पार्श्वभूमी असं झालं की सहभोजन झालं आणि जिथून गांधींचा प्रवास पुढे झाला, मागे गावामध्ये त्याच लोकांना किती मारहाण झाली आणि तुम्ही का बसलात, त्यांनी म्हटलं असेल बसा,
तो एक गावांचा अनुभव. आपण म्हणतो की आयडिओलॉजिकली की सहभोजनापर्यंत थांबताय तुम्ही, मुद्दा पण सहभोजन केल्याने जातीव्यवस्था तुटत नाही ना.
मनातून
ती तुटण्यासाठी तुम्हाला ज्या जातीव्यवस्थेचं तुम्हाला जिथे ऑथॉरिटी भेटते त्या धर्मशास्त्रांना प्रश्न विचारला पाहिजे. मार्क्स असं म्हणतो की सर्व चिकित्सेची सुरुवात ही धर्मचिकित्सेपासून होते. म्हणून बाबासाहेब असं म्हणतात की तुम्हाला वेदशास्त्र पुराण ह्यांचं प्रामाण्य नाकारलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पुरुषसुक्तामध्ये म्हटलेलं आहे की ते चातुर्वर्ण्यम इथून आलेलं आहे, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पितृसत्ता कशी आहे, तर तुम्हाला नाकारलं पाहिजे ते तुम्हाला. मग ते नाकारणारं मन नाही ना आपलं. मग बाबासाहेब काय स्वीकारले तुम्ही, कोणचे बाबासाहेब स्वीकारले तुम्ही, हा मुद्दा येतो. तेच म्हणजे सांगण्याचा पॅरलल मुद्दा असा आहे की तुम्ही संस्कार भारतीच्या लोकांना बोलवता तर त्यांनी तुमची आयडिओलॉजी स्वीकारली का ते बघा, तुम्हाला त्यांच्याकडून काय घ्यायचं सोडून द्या.
लोकसंख्येच्या दृष्टीने पाहिलं तर मेजॉरिटी जास्त असल्यामुळे ते त्यांचं कल्चर थोपवू पाहतात इतरांना, त्यांच्या विचारांचं पेरणी करतात आणि आपल्या आयडिओलॉजीला कुठेतरी कमकुवत असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतात.
परिवर्तनवादी चळवळीची आयडिओलॉजी ही नेहमीच अल्पसंख्याकच असते आणि तुम्हाला संघर्ष करावा लागतो, त्याची तक्रार करता येत नाही. मुद्दा आपला काय होतं माहिती आहे का, आपण तक्रारमध्ये करायला लागतो, आपण कसं करणार ना, ह्याच्यामधून मार्ग शोधायचे असतात. ह्याच्यामध्ये बाबासाहेबांचं चांगलं एक भाषण आहे ह्या खंडामध्ये. ते म्हणतात की मी जेव्हा सुरुवात केली, वकिली करून आलो, त्यावेळेस मी इथे ह्या दामोदर हॉललाच बैठक घेतली तर काय 4-5 कार्यकर्ते होते आणि कोणी आतमध्ये यायचं नाही, लोक बाहेर हुक्का पीत बसले होते पण आतमध्ये आले नाही. आज 70,000ची सभा आहे. तर ह्या 20 वर्षामध्ये आपण हे परिवर्तन घडवून आणलेलं आहे, ह्या याच्यात ते एका जागी सांगतायत. तर मुद्दा असा आहे की ज्याला बदल घडवायचा आहे त्यांनी लोकांमध्ये करावं लागतं, तक्रार करून चालत नाही.